बबलूभाई इनामदार यांचे मेहुणे जनाब शाहिद पठाण यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. नमस्कार मित्रांनो, आपण पाहताय माणदेश न्यूज, आवाज माणदेशाचा. लोणंद शहरातील मुस्लिम समाजाला सर्वतोपरी करणार जलनायक आमदार मकरंद आबा पाटील मदत. लोणंद शहरातील मुस्लिम समाजाने माझ्यावर नितांत प्रेम केले असून त्याचा भरघोस जाहीर पाठिंबा प्रत्येक निवडणुकीमध्ये मी जवळून पाहिलेला आहे. प्रत्येक समाजासाठी आगामी काळात सर्वतोपरी मदत केली जाईल, असे प्रतिपादन जलनायक आमदार मकरंद आबा पाटील यांनी केले. लोणंद शहरातील धावत्या दौऱ्यामध्ये मुस्कान प्राईडमध्ये भेट दिली. यावेळी शाहिदभाई पठाण यांचा वाढदिवस त्यांनी साजरा केला. ॲडव्होकेट बबलू मनेर यांनी शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास जामा मशीदचे धर्मगुरू मुजमिल मौलाना, सुन्नी जमातचे चेअरमन राजूभाई कुरेशी, नगरसेवक गणीभाई कच्ची, असगर इनामदार, बबलू शेठ इनामदार उपस्थित होते. प्रास्ताविक प्राध्यापक इनामदार यांनी केले. जावेदभाई पटेल यांनी आभार मानले. यावेळी शहरातील सर्व मुस्लिम बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. मित्रांनो, आपण पाहत होता माणदेश न्यूज. माणदेश न्यूजसाठी सहसंपादक पत्रकार दिलीप वाघमारे, माणदेश न्यूज, लोणंद.
परंतु माझी अडचण वेगळी. मी दोन कारखाने घेतले, ते कारखाने 1000 कोटीचं कर्ज. बहुतेक सगळ्या मुस्लिम समाजाने हे महाविकास आघाडीला मतदान केलं. आपल्या इथल्या सुद्धा तुम्ही सगळ्या मंडळींनी आघाडीच्या उमेदवाराला, हे मला माहिती आहे, याची काही जाहीर वाच्यता काही करण्याची कारण नाही. कारण काय होतं, सोशल मीडिया कुणी काही टाकतं, ते कारण तुम्हालाही माहिती आहे, ते कारण मलाही माहिती आहे. कारण काही मंडळी अतिशय चुकीच्या पद्धतीनं, कारण मुळामध्ये भारत देश हा अनेक जातींनी, अनेक धर्मांनी, अनेक जमातींचा हा एकत्रित असणारा आपला भारत देश आहे. की मगाशी तुम्ही बोलला की सर्व धर्म समभाव हा सातत्यानं या देशानं, किंबहुना या देशाचा गाभा आहे देशा आणि तेवढं सगळा समाज एकत्र करण्याची कृपा आपण सगळ्यांनी करावी असं मी त्यांना सांगितलं. ते निघाले होते नागपूरला. म्हणजे हे दोघेही असगर आणि गणीभाई नागपूरला काहीतरी नवस दर्ग्याचा नवस फेडायला निघाले होते. म्हणलं, हे बघा, पुन्हा राहून जाईल, नवस फेडायला दुसऱ्या दिवशी जा, नाहीतर रात्री नागपूरचं तिकीट देतो मी तुम्हाला उशिराचं, 12-12:30. ते आपल्या लोणंद नगरीचे नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक गणीभाई कच्ची, सन्मान्य सत्तारभाई काझी, मोहम्मद कच्ची, जब्बारभाई पटेल, राजूभाई कुरेशी, राजूभाई इनामदार, असगर इनामदार, पापाभाई पिंजारी, त्याचबरोबर बबलू शेठ इनामदार, सर्व मंचकावरची सन्मान्य मान्यवर मंडळी आणि मोठ्या संख्येनं आजच्या या बैठकीकरता उपस्थित असणारे माझे सर्व आपण मुस्लिम बांधवांनो आणि पत्रकार बंधूंनो, गेले त्यांची बैठक की पाडळी असेल, खेड असेल आणि लोणंद या दोन्ही तिन्ही ठिकाणावरची सुद्धा आपण सगळे बंधू या ठिकाणी मोठ्या संख्येनं उपस्थित राहिला, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देतो, तुमचे मनपूर्वक आभार मानतो. मी बोलवण्यामागचं कारण विधानसभेची निवडणूक आहेच, परंतु निवडणुकीला सामोरं जात असताना थोडी माझी भूमिका समाजाला सांगायची हा हेतू ठेवून आजच्या या बैठकीचं आयोजन आपण केलेलं आहे. माझी शिरवळला मुस्लिम समाजाची बैठक झाली, वाईला झाली, आता महाबळेश्वरची घेणार आहे मी. महाबळेश्वर म्हणजे महाबळेश्वर, पाचगणी आणि नऊवाड्या याची एकत्रित बैठक मी, मोठी बैठक ती, कारण तिथे समाज खूप आहे. या सगळ्यांची बैठक मी आता एवढ्या 4 दिवसात त्या ठिकाणी सुद्धा.